जीवन. कोपनहेगन बंदराच्या आतल्या बाजूने बंदराच्या समांतर असा एक रस्ता जातो. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना मधून मधून झाडे आहेत. मात्र लोकांच्या नजरेसमोर यायला घाबरत असल्याप्रमाणे अगदी एका बाजूला मोजकी चारच घरे आहेत. त्या रस्त्याला एखादा दुसरा दिवा असेल नसेल आणि संध्याकाळी फिरायला म्हणून आलेले लोक तर तिथे कधीच दिसायचे नाहीत. रस्त्याच्या कडेला एखाद्या भिकाऱ्याचे प्रेत पडलेले असावे त्याप्रमाणे गावाच्या कडेला हे रस्त्याचे प्रेत पडले आहे. पण काल मात्र माझ्या लक्षात कायम राहणारी एक गोष्ट त्याच रस्त्यावर घडली. मी त्या रस्त्यावरून उगाचच एक दोन फेऱ्या घातल्या असतील नसतील, त्याच वेळी एक स्त्री समोरून झटझट पावले टाकीत येत होती. आजूबाजूला अगदी रस्त्याच्या टोकापर्यंत कोणीही नव्हते. जे दोन चार दिवे होते ते लागले होते, परंतु त्या रात्री स्त्रीचा चेहरा दिसण्याजोगा प्रकाश नव्हता. जाऊ द्या, मी म्हटले. या वेळी बाहेर पडणाऱ्या शेकडो चटक चांदण्यांपैकी असायची एखादी. त्या रस्त्याच्या टोकाला जाऊन मी मागे वळलो. ती स्त्रीदेखील मागे वळली आणि पुन्हा एकदा आमची भेट झाली. ही कुणाची तरी वाट पाहत आहे का? मी मनात म्हटले. या असल्या निर्जन रस्त्याला येऊन ही मुद्दाम कोणाची वाट पाहते आहे हे तरी पाहावे म्हणून मी पुन्हा दोन चार फेऱ्या घालण्याचे ठरवले. पुन्हा एकदा आमची भेट झाली. त्यावेळी मात्र मी माझी हॅट उचलली व म्हटले, वाट पाहत आहात वाटतं कुणाची? ती किंचित चमकल्यासारखी दिसली. अ छे नाही. हो, होय, खरं तर वाटच पाहते आहे, ती गोंधळून म्हणाली. ज्यांची वाट पाहत आहात ते येईपर्यंत जर मी बोलत राहिलो तर काही हरकत आहे का तुमची? मी विचारले. छे, हरकत बिरकत तसं काही नाही, ती म्हणाली. आम्ही उगाच इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. नंतर तिने घ्यावा म्हणून मी माझा हात पुढे केला. Thanks, ती म्हणाली. पण तिने मान हलवली. असेच दूरदूर राहूनच भटकण्यात फारशी गंमत नव्हती. त्या अंधारात तिचा चेहरासुद्धा दिसत नव्हता. किती वाजले हे पाहण्यासाठी मी काडी ओढली व त्या प्रकाशात तिच्याकडे पाहून घेतले. साडेनऊ वाजले, मी म्हटले. ती काहीतरी म्हणाली. थंडीने गारठल्याप्रमाणे तिचे तोंड थरथरत होते. अरे, या थंडीत आपण असंच गारठत बसायचं की काय? मी एकदम म्हणालो. आपण कुठेतरी रेस्टॉरंटमध्ये जाऊन ड्रिंक्स घेऊया का? पण मला सध्या तसल्या ठिकाणी कसं जाता येईल? ती म्हणाली. तिचा आवाज किंचित निराशल्यासारखा वाटला मला. मग माझ्या ध्यानात आले. तिचा सारा पोशाख काळा होता व चेहऱ्यावरूनदेखील तिने झिरझिरत काळ्या कापडाचा बुरखा घेतला होता.
मी एकदम तिची माफी मागितली व भोवताली जमून राहिलेल्या अंधाराला मनातल्या मनात दोन शिव्या हासडल्या. माफी? काय मागायची त्यात? ती सहजपणे म्हणाली. तिच्या एकंदर वागणुकीवरून ती त्या विलासिनींपैकी नाही याची मला खात्री झाली. आज थंडी फारच आहे, मी म्हटले व पुन्हा हात पुढे केला. यावेळी मात्र तिने तो घेतला. तिच्या हाताचा उष्ण स्पर्श किंचित उष्माधारक होता. थोड्या वेळाने तिने वेळ विचारली. दहा वाजून गेले. आता आपणाला परतलं पाहिजे. कुठं राहतेस तू? क्वॉचीव्हाय रस्त्यावर. अगं, मी तुला पोहोचवू का घरापर्यंत? मी विचारले. ती कुठे राहते हे पाहण्याची माझी तीव्र इच्छा होती. छे छे, नको, ती संकोची भाषेत म्हणाली. थोडा वेळ कोणीच बोलले नाही. पण नंतर ती किंचित बिलगल्यासारखी माझ्याकडे वळली व हलकेच म्हणाली, तुम्ही ब्रेडगेलाच राहता ना? ओह, म्हणजे तुला कसं समजलं ते? मी आश्चर्याने विचारले. तुम्ही कोण आहात हे माहीत आहे मला, ती म्हणाली. आम्ही जरा झपझप पावले उचलू लागलो. तिने तोंडावरून घेतलेली झिरझिरीत ओढणी तिच्यामागे वाऱ्यावर भिरभिरत होती. तिचे घर आल्यावर जणू माझे जणू माझे आभार मानण्यासाठी ती माझ्याकडे वळली. दरवाजा उघडला व ती आत गेली. मीही लगेच तिच्या मागोमाग आत येताच तिने एकदम माझा हात धरला व किंचित दाबला. मात्र ती काहीच बोलली नाही. आम्ही दोन जिने चढून वर गेलो. तिने एका ब्लॉकचे कुलूप काढून दरवाजा उघडला व माझा हात धरून तिने मला आत बोलावले. आजूबाजूला सर्व काही विलक्षण शांत होते. अंधारातून कुठूनतरी घड्याळाची टिकटिक ऐकू येत होती. मधूनमधून खाली बागेत झाडांच्या फांद्या भिंतीवर घासत असल्याचा आवाज येई. तिने दरवाजा हळूच लावला. नंतर एकदम तिने आपले हात माझ्या गळ्याभोवती टाकले व माझ्या ओठांवर आपले ओठ टेकवले. बसा ना जरा, इथं सोफा आहे, ती म्हणाली. तोपर्यंत मी दिवा लावते. मी कुतूहलाने इकडेतिकडे पाहिले. ड्रॉइंग रूममधील फर्निचर अतिशय सुंदर होते. खाली मऊमऊ असा सुंदर गालिचा घातला होता. ड्रॉइंग रूममधून निरनिराळ्या खोल्यांत जाण्यासाठी असलेले पितळी मुठीचे कितीतरी दरवाजे भोवती होते. खाली मऊमऊ असा सुंदर गालिचा घातला होता. ड्रॉइंग रूममधून निरनिराळ्या खोल्यांत जाण्यासाठी असलेले पितळी मुठीचे कितीतरी दरवाजे भोवती होते. मी मनात म्हटले, या अशा सुंदर जागी अशा विलासात राहणारी ही स्त्री कोण असेल? वा, काय सुंदर खोली आहे. इथंच राहतेस का तू? मी आश्चर्याने विचारले. हो, हे माझंच घर आहे. तुझंच? म्हणजे तुझ्या आईबाबांजवळ राहतेस वाटतं? छे, ती एकदम हसून म्हणाली. आता मी चांगली म्हातारी झाले. पाहा तरी, आता कुठले आईबाप? तिने हॅट व त्याबरोबर तोंडावरील झिरझिरीत पडदा काढला व माझ्याकडे वळून डोळे मोठे करून ती म्हणाली, "पहा, सांगितलं नाही मी? " नंतर ती एकदम माझ्या बाजूला येऊन बसली व पुन्हा माझ्या गळ्याभोवती तिने हात टाकले. मी तिच्याकडे पाहातच राहिलो. ती बावीस किंवा तेवीस वर्षांची असावी. तिने अद्याप आपली लग्नातील अंगठी हातातच ठेवली होती. सुंदर, छे, तिला सुंदर म्हणता आले नसते. ती हसली म्हणजे डोळ्यांच्या कोपऱ्यांजवळ सुकलेल्या फळाप्रमाणे सुरकुत्या दिसत. परंतु तिचे निळसर डोळे मात्र इवल्याशा दोन काचपात्रात आकाशी रंग भरून ठेवल्याप्रमाणे विलक्षण मोहक वाटत. तिची जीवणीही मनाला ओढ लावणारी होती व तिच्या स्पर्शाने जीवनाचा रसरशीतपणा ओसंडून राहिला होता. ती कोण होती, तिचे कुणाशी लग्न झाले होते इत्यादी गोष्टी मला विचारायला हव्या होत्या. पण मी प्रश्न विचारायला सुरुवात केली की ती लगेच मला थांबवी व असले प्रश्न विचारून करायचंय काय तुला? अशा आशयाने आपणाला राग आला आहे असे दाखवीत ती माझ्याकडे बघत राही. माझं नाव इलेन. तुम्हाला काहीतरी प्यायला मागवू का? तिने विचारले. मी जेनला हाक मारते. तोपर्यंत तुम्ही त्या साईडच्या खोलीत जाऊन बसता का? मी त्या खोलीत गेल्यावर इलेनने घंटा दाबली व मद्य आणायला सांगितले. थोड्या वेळाने ट्रे टेबलावर ठेवल्याचा आवाज ऐकू आला व ग्लासही किंचित खणाणले. लगेच जेन जिना उतरून जात असल्याचा आवाजही स्पष्ट होता जाऊन थांबला. नीट रेसफेस. थोड्या वेळाने इलेनही परत आली. परंतु ती दारातच क्षणभर थबकली. ड्रॉइंगरूममधील प्रकाश त्या खोलीत येत होता. त्या प्रकाशाची रेखा दारात उभ्या राहिलेल्या इलेनच्या आकृतीकडे कडेकडेने फिरत होती. मी एक पाऊल पुढे टाकले तोच जणू ती त्या प्रकाशाच्या चौकटीतून निसटली व एकदम धावतच माझ्याजवळ आली. ही झाली कालची गोष्ट. आज मी उठलो त्यावेळी उजाडले होते. पलंगाच्या दोन्ही बाजूंनी प्रकाश ओतल्यासारखा दिसत होता. इलेन जागीच होती. स्वप्नांची मदिरता अद्याप तरळत असल्याप्रमाणे ती माझ्याकडे पाहात किंचित हसली.